नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा दिवस खूप विशेष आहे, कारण आज एकाच दिवशी सहा विविध दिवस साजरे केले जात आहेत. आज या वर्षातील सर्वात मोठा दिवस आहे. तर यंदाच्या वर्षातील पहिलं सूर्यग्रहणही भारतातून बघायला मिळालंय. भारताच्या काही भागात ते कंकणाकृती दिसलं तर काही भागात ते खंडग्रास स्थितीत बघायला मिळाले. तर आज जगभरात fathers day देखील साजरा होत आहे. संकटांना सामोरं जायला शिकवणाऱ्या बाप माणसाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. तसंच आज जगभरात म्युझिक डे देखील अर्थात संगीत दिन देखील साजरा केला जातोय. यंदाच्या संगीत दिनावर कोरोनाचं सावट असलं तरी तुम्ही घरात राहूनच तुमच्या कुटुंबियांसोबत तुमच्या आवडीच्या संगीताचा आनंद घेऊन आजचा संगीत दिन साजरा करू शकता. तर आजचा दिवस हा अनेक गोष्टींमुळे खास आहे. आज fathers day आहे, त्यासोबतच आज selfy day देखील आहे. काही ठिकाणी selfy day देखील सेलिब्रेट होतोय. तर आज सूर्यग्रहण होतं, त्यामुळे निश्चितच या सूर्यग्रहणामुळे खगोलप्रेमींमध्ये एक आनंद होता. भारतामध्ये अनेक ठिकाणी हे ग्रहण बघण्याचा आनंद खगोलप्रेमींनी घेतलाय. तर आजच्या सूर्यग्रहणाच्या पार्श्वभूमीवर मंदिरांमध्ये काय चित्र बघायला मिळालं तेही बघूयात. तर आज सूर्यग्रहण असल्यानं शिर्डीतील साई मंदिरात ग्रहण पूजा करण्यात आली. साई समाधीवर तुळशीपत्राचं आच्छादन घालण्यात आलं होतं. पुजाऱ्यांनी मंदिरात मंत्रघोषही केला. तर तिकडे पंढरपूरमध्येही विठ्ठलाच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. कोल्हापुरातील अंबाबाई मंदिरात ग्रहण संपेपर्यंत अनुष्ठान सुरू राहिलं. तर ग्रहणामुळे नित्यपूजेत बदल करण्यात आला असून ग्रहणानंतर पूजा केली गेली. तिकडे नाशिकमध्ये देखील महादेव मंदिरात पूजा आणि मंत्रघोष करण्यात आला. शिर्डी, पंढरपूर, नाशिक आणि कोल्हापूरच्या मंदिरातली ही दृश्य आपण पाहतोय. ग्रहणानिमित्त खास पूजेचं आयोजन या मंदिरांमध्ये करण्यात आलं होतं.